तुझ्या स्वप्नांच्या सावलीत आजची स्त्री उभी आहे. क्रांतीज्योती नाव अवघ्या मानवतेच्या नभी आहे, मानवतेच्या नभी आहे. परिवर्तनाची यज्ञपताका तुझ्यामुळेच फडकली. परिवर्तनाची यज्ञपताका तुझ्यामुळेच फडकली. अज्ञानावर तलवार होऊन क्रांतीज्योती धडकली, क्रांतीज्योती धडकली. समतेची क्रांतीज्योत ही सदैव तेवत राहो. समतेची क्रांतीज्योत ही सदैव तेवत राहो. प्रकाशात या भारत सारा स्वप्न उद्याचे पाहो, स्वप्न उद्याचे पाहो. ज्योतिबा नावाच्या वटवृक्षाखाली सावित्रीची शाळा भरली. ज्योतिबा नावाच्या वटवृक्षाखाली सावित्रीची शाळा भरली. स्त्री जन्माने कात टाकली, पिढ्या पिढ्यांची गुलामी सरली, पिढ्या पिढ्यांची गुलामी सरली. शाहू फुले आंबेडकरांच्या भूमीत कर्तृत्वाचा सागर झाली. शाहू फुले आंबेडकरांच्या भूमीत कर्तृत्वाचा सागर झाली. संघर्षातून क्रांतीज्योती स्त्री शक्तीचा जागर झाली, स्त्री शक्तीचा जागर झाली. नव्या युगाची नवीन शिखरे सर करेल अमुची एकी. नव्या युगाची नवीन शिखरे सर करेल अमुची एकी. नवा उद्याचा भारत घडवू आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी. मानवता ही जात होती, जनसेवा होता तिचा धर्म. मानवता ही जात होती, जनसेवा होता तिचा धर्म. स्त्री शक्तीच्या उत्थानासाठी झाला सावित्रीचा जन्म, झाला सावित्रीचा जन्म. अन्यायावर उगारलेले हात तू हजार हो. अन्यायावर उगारलेले हात तू हजार हो. सावित्रीची लेक तू धगधगती मशाल हो, धगधगती मशाल हो. सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. इतिहासाच्या पानोपानी तुझ्या संघर्षाची कहाणी आहे, तुझ्या संघर्षाची कहाणी आहे. संघर्षातून केली गुंग भल्या भल्यांची मती. संघर्षातून केली गुंग भल्या भल्यांची मती. महिलांची कैवारी म्हणजे क्रांतीज्योती सरस्वती, क्रांतीज्योती सरस्वती.